हॅलो फ्रेंड्स, तर सर्वप्रथम सर्वांना आमच्या दोघांकडूनही आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांना रामकृष्ण हरी. तर जसं की आपल्याला माहिती आहे, आज आषाढी एकादशी आहे आणि जेव्हा आषाढी एकादशी असते तर आपल्या प्रत्येकाची इच्छा असते की एकदा तरी पंढरपुराला जावं, पंढरपुराला जाऊन त्या विठ्ठलाचं दर्शन घ्यावं किंवा मग पंढरपुरामध्ये जरी आपल्याला नाही जायला जमलं तरी पण ॲटलिस्ट वारीमध्ये तरी सहभागी व्हावं. पण आमच्या दोघांची खूप खूप इच्छा होती, पण काही कारणांमुळे ते शक्य नाही झालं.
नाही झालं.
बघूया नेक्स्ट टाइम. तर मग आता पंढरपूरमध्ये जरी नाही जायला जमलं तर मग आम्ही असा विचार केला की ठीक आहे ना, आपण आपल्याला जमेल तशी जमेल त्या परीने विठ्ठलाची पूजा घरच्या घरीच करूया किंवा मग आमच्या इथे जवळपासच एक छोटंसं विठ्ठलाचं मंदिर देखील आहे.
विठ्ठलाचं मंदिर आहे. हो.
हां, तर आता बघू, बाहेर पाऊस तर खूप येतोय, पण मग जसं पाऊस कमी होईल तसं आम्ही विचार केला की मग आपण मंदिरामध्ये जाऊन विठ्ठल आणि रुक्मिणीचं दर्शन घेऊन येऊया.
नक्कीच.
सकाळी सकाळी
आता मग असं तर इतर वेळी आपल्याला काही जास्त लवकर उठणं वगैरे होत नाही, पण विचार केला की आज आषाढी एकादशी आहे तर थोडंसं लवकरच उठूया. म्हणजे लवकर उठल्यामुळे कसं होईल, जरा मंदिरामध्ये वगैरे पण जाता येईल, कारण नंतर मग आज
पाऊस नाही आला पाहिजे.
रांगोळी काढली
रविवार पण आहे आणि मग त्यातल्या त्यात आषाढी एकादशी आणि मग थोडं लेट झालं तर नंतर मग असं होणार की मंदिरामध्येही खूप गर्दी होणार.
हो, वाऱ्यासोबत पाऊस आहे ना, वारा खूप आहे आपल्याकडे.
त्यानंतर मग घरी येऊन पूजा देखील करायची होती, म्हणून मग आम्ही पटापट सर्व आवरायला घेतलं.
किती छान निसर्ग आहे.
खरं तर अशा सणासुदीच्या दिवशी मला बाहेर म्हणजे दारामध्ये अशा मोठमोठ्या रांगोळी वगैरे काढायला खूप आवडतं, परंतु आता बाहेर वातावरण तसं नाही आहे, म्हणजे पाऊस चालू होता आणि मग पावसामुळे काय होईल की रांगोळी काढली तर ती सर्व पुसून जाणार होती. त्यामुळे मग विचार केला की ज्या साईडला पावसाचं पाणी उडून येणार नाही त्या साईडला आपण छोटीशी अशी रांगोळी काढूया. म्हणून असं म्हटलं की आधी सर्व बाहेरचंच आवरून घेऊया, कारण आतलं तर घरातलं सर्व आवरून झालं होतं आणि बाहेर पावसाचं पाणी खूप असं जमा झालेलं, माती वगैरे, तर म्हटलं आधी ते सर्व साफसूफ करून घेऊया, त्यामुळे मग रांगोळी काढायला खूप इझी पडेल. नशीब आज लकीली माझी सुट्टी देखील आली होती, नाहीतर मोस्ट ऑफ the time काय होतं की असं घरी काही एखादं सणसूद असेल परंतु असं रोटेशनल ऑफ असल्यामुळे मग त्यामुळे मग सुट्टी देखील मिळत नाही, त्यामुळे मग असं काहीच कुठल्याच सणाचं काही आवरता वगैरे येत नाही, रांगोळी वगैरे काढता येत नाही किंवा काहीच करता येत नाही. पटपट रांगोळी काढून नंतर मग आम्हाला मंदिरामध्ये देखील जायचं होतं, कारण मला ना म्हणजे जास्त करून असं सकाळच्या टायमिंगलाच मंदिरामध्ये जायला खूप छान वाटतं, कारण सकाळचं वातावरण म्हणजे थंडगार छान असं वातावरण असतं आणि एकदम प्रसन्नदायी वातावरण असतं, शांतता वगैरे असते, त्यामुळे मग मंदिरामध्ये गर्दी देखील कमी असते, त्यामुळे मग खरंच खूप छान वाटतं त्या टायमिंगला मंदिरात जायला.
चांगले चांगले कलर संपले, कलर सगळे संपले.
हम्म. खाली
थोडंसं येलो पीठ चाळायची चाळण असते ना, ती चाळण वापरायची, म्हणजे ती डायरेक्ट फेकायला असं कलर. का ओरडतो का छटकत होता ना? Stop now.
Nice.
किती दिवसांनी घातलीस मी.
छान आले.
चला. ना.
जनकल्याण नाही, जनकल्याण.
जनकल्याण नगर. छान वाटते ना?
मॉर्निंग क्लायमेट.
हवा छान येते ना? माझा फोन घेऊन.
खरं तर आधी आम्ही आमच्या इथे आक्सा गावामध्ये जाणार होतो. आक्सा गावामध्ये मी एक फार जुनं असं विठ्ठल रखुमाईचं छान असं मंदिर आहे. परंतु मग नंतर मम्मीने आम्हाला सजेस्ट केलं की जनकल्याण नगर, म्हणजे आमच्या इथे अजून एक एरिया आहे, तिथे देखील एक विठ्ठल रुक्मिणीचं छान असं मंदिर आहे. मग तिथे कधी असं आम्ही गेलो नव्हतो. मग विचार केला की चला आज तिथे जाऊन विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेऊया. आणि नशीब की पाऊस थांबला होता, कारण असं आभाळ तर भरून आलं होतं की बघून तरी असंच वाटत होतं की खूप जोरजोरात पाऊस येणार आहे, कारण खूप अशी छान थंडगार आणि जोरजोरात हवा सुटली होती सर्वीकडे. पण नशीब आम्ही मंदिरामध्ये पोचेपर्यंत काही पाऊस आलेला नाही.
बाजूला ना.
किती वेळ झाला आम्ही ॲक्च्युली इथे आम्ही नवीन एरियामध्ये आलोय. नवीन म्हणजे एवढा पण नवीन नाही, पण या ठिकाणी आम्ही कधी विठ्ठल मंदिरात आलोच नव्हतो. भूमी पार्क ना, तर आम्ही इथे कधीपासून विठ्ठलाचं मंदिर शोधतोय, आम्हाला काही मंदिर मिळत नाहीये. मग फायनली एका दादाने सांगितलंय की ते समोरच जवळच्या ठिकाणी आहे. चला तर मग जाऊन बघूया नक्की तिथे तरी विठ्ठलाचं मंदिर आहे की नाही. नाहीतर मग आपल्याकडे ऑप्शन नाही, आपल्याला अक्षरला जावं लागेल.
बहुतेक या एरियामध्ये जास्त महाराष्ट्रीयन लोक नाही आहेत ना, त्याच्यामुळे जास्त करून कोणाला माहित नाहीये विठ्ठलाचं मंदिर नक्की कुठे आहे. आणि आम्ही आतापर्यंत म्हणजे आपण जास्त करून आस्थाच्या मंदिरात गेलो ना, आस्थाच्या विठ्ठलाच्या मंदिरात गेलेलो आहे, त्यामुळे म्हणून मग आम्हाला इथले या ठिकाणच्या मंदिराचं ना एवढी काही माहिती नाहीये.
हो.
बघू आता, ते बोर्ड लावलाय विठ्ठलाचा, I hope तिकडे भेटेल आपल्याला.
ना, भंडाऱ्याची तयारी चालू आहे.
फायनली मग आम्ही आमच्या योग्य त्या डेस्टिनेशनपर्यंत येऊन पोचलो. म्हणजे आम्हाला अखेरीस विठ्ठल रखुमाईचं मंदिर मिळालं. इकडे विचार, तिकडे विचार, याला विचार, त्याला विचार करत करत फायनली मग आम्हाला मंदिर मिळालं. आणि खरं सांगू, इतकं इतकं छान आणि प्रसन्न वाटत होतं ना सकाळच्या टायमाला मंदिरामध्ये आल्यामुळे. सकाळचं टायमिंग असल्यामुळे इथे काही गर्दी वगैरे पण जास्त नव्हती. खूप खूप छान आणि अगदी आरामामध्ये आणि खूप खूप जवळून आमचं विठ्ठल आणि रखुमाईचं दर्शन झालं. बहुतेक असं तर पंढरपुरामध्ये जरी गेलो असतो तरी पण एवढ्या चांगल्या प्रकारे इतकं जवळून आणि इतकं मनापासून विठ्ठल रखुमाईचं दर्शन नसतंच झालं. पण ठीक आहे ना, पंढरपुरामध्ये जरी नाही जाता आलं परंतु जी आपली मनापासूनची इच्छा होती विठ्ठल आणि रखुमाईचं दर्शन घेण्याची, ती तरी ॲटलिस्ट विठ्ठलाने पूर्ण केली. विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेतल्यानंतर मग आम्ही दोघांनीही मिळून प्रसादाचा लाभ घेतला. म्हणजे आज आमच्या दोघांचाही उपवास होता आणि प्रसाद म्हणजे प्रसादामध्ये आज छानपैकी अशी गरमागरम साबुदाण्याची खिचडीच होती. साबुदाण्याची खिचडी आणि केळी सर्वांना प्रसाद म्हणून देण्यात येत होतं. अशी तर मी साबुदाण्याची खिचडी कित्येक वेळा खाल्ली असेल, स्वतः बनवलेली किंवा इतर कोणी बनवलेली, परंतु आज विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये जो प्रसाद म्हणून जी साबुदाण्याची खिचडी दिलेली ना, त्याची चव खरी खूप खूप खूपच अप्रतिम आणि खूपच वेगळी होती.
इथे बघा.
आणि यांचे पण एकटे अकाउंट. तुमचं नाव काय?
अविनाश अशोक पास्ते.
अविनाश अविनाश अशोक पास्ते.
अशोक पास्ते.
यांच्या हे पण 101.
कितवीला रे? लोणकर आडनाव आहे.
कोणत्या गावचे रे?
काढून घ्यायचं आहे का आपलं?
काढूया.
त्या दादांना सांगितलं असतं.
खावा प्रसाद. उपवास आहे ना?
उपासाला चालतंय ना, खिचडी आहे.
हा, मग उपवासाचीच आहे. बघू ना. अरे यार, दिसत नाही. आलंच ना इथे असं? लाईट प्रमाणे कलर फिरतोय. वक्रतुंड महाकाय कोटी समप्रभ.
छोटा वारकरी.
श्रेयू गेल्या वर्षी कसा टाळ वाजवत होता ना, आणलेले ना कपडे वाईट.
आता ना
तर मग फ्रेंड्स, फायनली आम्हाला विठ्ठल आणि रुक्मिणीचं मंदिर मिळालं आणि खूप छान आमचं दर्शन झालं ना. गर्दी वगैरे काही नव्हती आणि खूप हा, आणि इवन छान म्हणजे प्रसाद वगैरे पण आम्ही घेतला, छान नामस्मरण वगैरे केलो आणि आता मग आम्ही निघालो.
गर्दी वगैरे नव्हती ना, त्यामुळे छान झालं.
मग विठ्ठल रखुमाईचं मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतल्यानंतर मग आम्ही घरी आलो. घरी देखील आम्हाला विठ्ठल रखुमाईची पूजा करायची होती. मग आईंनी घरीच म्हणजे देवासाठी हार बनवायला घेतले, म्हणजे बाहेर दारासाठी, आतमध्ये मंदिरासाठी आणि विठ्ठल रखुमाईसाठी त्यांनी छान असे घरीच सर्व हार बनवून घेतले फुलांचे.
अनु, काका कुठे आहे? अन्वी, काका कुठे आहे? नाही सांगत.
श्रेयू कुठे गेलाय? कुठे गेलाय? आईकडे गेलाय.
ही आमची अन्वी.
इथे रांगोळी नाही काढत, कारण इथे ते लोक झोपतात ना श्रेयाला, तिथे फुलं टाकते.
ही आमची अन्नोडी.
ह्याच्यावर फोकस केला तरी चालेल, माझ्यावर नाही केला तरी.
हो.
अय्या अय्या श्रेयू किती क्यूट दिसतो रे.
अनु, ए चल, तुला पण नवीन कपडे घालायचे, आंघोळ कर.
पण तू एवढा एवढा सिरियस का झाला?
तो बोलतो काहीतरी डिफरंट आहे. हिरो, ये हिरो.
आधी हा रांगोळीचा डब्बा ना वर ठेवा. अरे देवा, आता म्हणून तांदूळ घेतले ते ऍक्च्युली.
भरपूर सुंदर. काय चरणावर तरी. काय झालं तुला? हे दिवाबत्ती, दिवाबत्ता करायचं ना, बत्ता.
वाजव वाजव ना, तू पण वाजव श्रेयू. श्रेयू गळ्यात घालते, गळ्यामध्ये घाल आणि वाजव. हा वाजव आता, मस्त एक नंबर. आता वाजव श्रेया लवकर फटाफट. अनु तू वाजव,
इथे बघ, इथे बघ, इथे बघ.
नीट वाजव.
ठीक आहे, ठीक आहे.
अनु वाजव, नीट वाजव. चला चला, दोघांनी वाजवा. अनुला पण घाला ते गळ्यामध्ये. बशी करून वाजवते.
<laughs> थकली ती. आवाज वा.
तुझी तू टी शर्ट काढ ना मागचा.
अनु गळ्यात ठेव माझं. दादा मग कसं गळ्यात ठेवलं?
ए वा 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 श्रेया मस्त.
हा थांब, नाही घालते, थांब. हा हा, हे बघ असं.
थोडं जवळ घे ना तिला श्रेयसचा.
एक असं असं बस. एक
आणि मग आता आमची सर्व पूजेची तयारी वगैरे झाली होती. त्यानंतर मग आता सर्व आम्ही एकत्र येऊन विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेणार होतो, म्हणजे आरती वगैरे करून.
श्रेयो श्रेयो
आरतीचे सर्व पूर्ण क्लिप्स मला ॲक्च्युली ॲड करता नाही आले याच्यामध्ये, कारण काही काही क्लिप ज्या आहेत त्या माझ्याकडून बहुतेक डिलीट झाल्या, त्यामुळे मग
बाबू हात नाही लावायचा, बाप्पा चालायचं ना आपल्याला.
हा आमचा छोटू उचू.
आरतीचा थोडाफारच पार्ट तुम्हाला यामध्ये ॲड झालेला दिसेल.
<laughs> देव देव. चला कापूर कशामध्ये?
करता दुखर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा चौबरा, रुंझुनती नूपुरी चरणी जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरसुंड वक्रतुंड. देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभ राईचा वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव.
तुळशी माला गला कंठी वरकंठी, कासे पीतांबर कस्तूर ललाटी, देव सुरवर नित्य ती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे.
समर्पण आश्रितं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं हरे हरे राम हरे राम. खिचडी खाणार नो? अनु खिचडी खाणार?
आणि मग अशा प्रकारे फ्रेंड्स आमची सर्वांची घरातल्यांची विठ्ठल रखुमाईची पूजा करून झाली होती. त्यानंतर मग मी साबुदाण्याची खिचडी करायला घेतली, कारण की आमचा उपवास होता. साबुदाण्याची खिचडी बनवल्यानंतर विठ्ठल रखुमाईला नैवेद्य देखील दाखवायचा होता. मग मी पण असाच विचार केला की थोडी साबुदाण्याची खिचडी सर्वांसाठी बनवूया आणि मग साबुदाणा पराठा देखील बनवूया.
हो का? तुझ्यासारखा.
एक याचा पराठा करतो.
काय काय?
एक पराठा याचा.
ओके. बघू शकता पोटॅटो. गजरेवाली तुमची जास्मिन काय पराठा बनवणार?
हां, साबुदाणा पराठा.
याला एकदम मिक्स करावं लागेल ना?
बस बस बस, हात.
I hope friends तुम्हा सर्वांना आमचा हा आषाढी एकादशी निमित्तचा स्पेशल व्लॉग नक्की आवडला असेल. तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट अशाच इंटरेस्टिंग आणि मजेशीर व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी.